नमस्कार सर्वांना, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नातेसंबंध हे प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद आणि समाधान देणारे असावे. पण अनेकदा असं होतं की आपला जोडीदार आपल्या भावना समजून घेत नाही, उलट मानसिक त्रास देत असतो. सध्याच्या काळात असे अनेक जोडपे आहेत, असे अनेक नवरा बायको आहेत ज्यांचे एकमेकासोबत पटत नाही, सतत काहीतरी कारणावरून वादविवाद हे होत असतात. आजही कित्येक घरामध्ये नवऱ्याचेच वर्चस्व चालते. अरे, तिचं देखील मन आहे, तिला देखील कधीतरी समजून घ्यायला हवं. नवऱ्याच्या प्रत्येक आरेवारीला निमूटपणे सहन का करावं? एक एक स्त्रिया सहन करतात आणि काही जण सतत वाद घालत राहतात, तर काही त्याच नात्यातून बाहेर पडण्याचा निर्णय देखील घेतात. पण अशा परिस्थितीत मनात हा प्रश्न येतो की हा माणूस कधी बदलेल, याच्या वागण्यामध्ये कधी फरक पडणार, की हा नेहमी असंच वागणार? पण जर खरं प्रेम असेल तर नातं तोडायचं नसतं, तर ते सुधारायचं असतं. जोडीदाराचा उद्धट स्वभाव, हट्टीपणा किंवा त्रासदायक सवयी बदलायच्या असतील तर काही आज मी उपाय सांगणार आहे. मैत्रिणींनो, आपला नवरा जर सतत चिडचिड करत असेल, कोणत्याही छोट्या छोट्या कारणावर चिडचिड करत असेल, उद्धटपणे बोलत असेल तर फक्त गोड बोलून उपयोग नाही आणि सतत भांडण करूनही नातं संपवणं योग्य नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, ज्या अवलंबल्यास, ज्या उपयोगात आणल्यास तुमचा जोडीदाराचा दृष्टिकोन आणि वागणूक सकारात्मकरित्या बदलू शकतो. प्रत्येक माणसात बदल घडवण्याची क्षमता असते, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य दृष्टिकोन मिळाला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जर तुमचा जोडीदार तुम्हाला वारंवार त्रास देत असेल, सतत कारण नसताना देखील उद्धटपणे बोलणे, भांडण काढणे, सर्वांच्या समोर राग करणे हे सर्व करत असेल तर आपल्याला तो स्वतःहून कसा बदलू शकतो व कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या आणि कोणत्या कृती केल्या तर तो सकारात्मकतेच्या दिशेने वाटचाल करू शकतो, हे आपण आता सविस्तर पाहूया. मैत्रिणींनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तर उपाय नंबर पहिला, तो कसाही वागत असला तरी त्याच्यावर अतिप्रेमाचा वर्षाव करू नका. काही लोक आपल्या जोडीदाराला सुधारवण्यासाठी त्याला प्रेमाचा ओव्हरडोस देतात, अगदी लहान मुलासारखं त्याला वागवतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्यावर अति प्रेम केल्याने, अति त्याच्यासोबत गोड बोलल्याने तेव्हा त्याला त्याची किंमत वाटेनाशी होते, तो अधिकच माजू लागतो. प्रेम करायला काहीच हरकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान विसरू नका. तुमचं प्रेम हे विनवणीतील प्रेम त्याला अजिबात वाटू देऊ नका. प्रेम आणि लाचारी यामध्ये खूप मोठा फरक आहे.
जोडीदारावर प्रेम करणं योग्य आहे, पण गुलामी करणं योग्य नाही. माझं संपूर्ण आयुष्य तुझ्याभोवतीच फिरतं असा संदेश, अशी भावना कधीही त्याला वाटू देऊ नका. नेहमी लक्षात ठेवा, प्रेमात शहाणपण हवं, भावनिक दुर्बलता नव्हे. जेव्हा कोणालाही सहज आणि भरभरून प्रेम मिळतं तेव्हा त्याला त्याचं महत्त्व वाटत नाही. तुम्ही स्वाभिमान गमावून जोडीदाराच्यावर अतिप्रेमाचा वर्षाव कधीही करू नका. जेव्हा कोणालाही सहज आणि भरभरून प्रेम मिळतं तेव्हा त्याला त्याचं महत्त्व वाटत नाही. तुम्ही स्वाभिमान गमावून जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीला मान्यता दिलीत तर तो तुम्हाला सहजपणे गृहीत धरू लागेल. जर तो तुम्हाला सतत दुर्गतीला लावत असेल आणि तुम्ही त्याच्या प्रत्येक वागणुकीला हसत हसत स्वीकारत असाल तर तो बदलणार कधीच नाही. प्रेमामुळे माणूस घडतो, पण ते गरज बनलं की अधोगती सुरू होते. म्हणूनच प्रेम द्या, पण स्वतःच्या अस्तित्वाची किंमत कधीही विसरू नका. आपल्या नवऱ्याला कधीच कमी लेखू नका, पण स्वतःलाही कधीही दुर्लक्षित करू नका. नात्यात दोघेही समान महत्त्वाचे असतात. काही लोक जोडीदाराच्या अहंकारी वागणुकीसमोर स्वतःला अगदी नगण्य समजतात, हे पण चुकीचं आहे. खरं प्रेम तेच असतं जिथे दोघेही एकमेकांच्या बरोबरीने उभे राहतात. जर तो स्वतःला बॉस समजत असेल तर त्याला हे स्पष्ट करा की हे नातं समर्पणाचं आणि समजुतीचं आहे, एकमेकांच्यावर अधिकार गाजवण्याचा अजिबातच नाही. त्याला जाणीव करून द्यायचं आहे, पटवून द्यायचं आहे की तुझ्याशिवाय देखील माझं आयुष्य आहे, मी देखील स्वतंत्र आहे. जर तुम्ही प्रत्येक वेळी त्याच्या शब्दांना मुकाट्याने जर मान डोलावीत असाल तर तो कधीच बदलणार नाही. त्याला असं वाटू द्या की ही सुद्धा माझ्याशिवाय आनंदी राहू शकते. एकदा का त्याला तुमच्या अस्तित्वाची खरी किंमत कळली की त्याच्या स्वभावात हळूहळू सकारात्मक बदल घडायला लागतील. त्याच्या ॲटिट्यूडला भीक घालू नका. काही जण काय करतात की आपला नवरा आपल्यावर ओरडतो, विनाकारण चिडत असतो, उद्धटपणे बोलत असतो, पण ते विनाकारण सर्व गोष्टी दुर्लक्ष करत असतात आणि त्यांना माफ करत असतात. पण प्रत्येक वेळा असं करून चालत नाही, कारण ही सवय त्याला जर पडली की ही माझं काहीही बोललं तरी ऐकून घेईल, मग तो तसाच नेहमी वागेल. मग प्रत्येक वेळा आपण शांत राहायचं नाही.
थोड्या वेळानं जर तो शांत झाला असेल तर त्याच्याजवळ बसून एकमेकांची चूक सांगायची आहे. माझं काय चुकलं, तुझं काय चुकलं, या गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्याला जाणीव करून द्यायचं आहे की या ठिकाणी तू चुकलेला आहेस. यासाठी आपण आपला आत्मविश्वास वाढवायचा आहे. ठाम राहिल्याशिवाय समोरच्याला योग्य मार्ग, योग्य दिशा, काय बरोबर आहे काय चूक नाही हे अजिबात कळत नाही. मग त्यासाठी आपल्याला ठाम व्हायला हवं.
त्याचं नेमकं कुठं चुकत आहे हे आपल्याला योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने दाखवून द्यायचं आहे. सत्य सांगणं महत्त्वाचं असतं, पण हुशारीने देखील तितकंच मांडणं हे देखील महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, बऱ्याचदा वेळा असं होतं की काही लोक नात्यात काय चुकतं हे ओळखतात, पण स्पष्ट सांगायला घाबरतात. मात्र जर तुम्ही शांत बसून शांत बसलात तर तो अधिकच बदलणार नाही आणि त्याच्या स्वभावामध्ये देखील सुधारणा तर होणारच नाही. मग अशा वेळी घाबरू नका, पण त्याला थेट दोष देण्याऐवजी योग्य क्षण निवडा. एखाद्या शांत वेळी त्याला सहज विचारून बघा.
आपल्या ह्या नात्यामध्ये आपल्या दोघांचं कुठं चुकत आहे, तोल कुठे जात आहे, त्याला कसं सावरायचं आहे हे आपण स्पष्टपणे बोलून दाखवायचं आहे. मग त्याच्यासमोर त्याचाच आरसा आपल्याला व्यवस्थित मांडायचा आहे, अगदी हुशारीने, आणि त्यावेळेस त्याला नक्कीच जाणीव होणार की आपलं कुठं चुकत आहे. आणखीन एक मैत्रिणींनो, या जगामध्ये कोणत्याही नात्यात हे नेहमी लक्षात ठेवा, त्रास देणाऱ्याला हरवायचं असेल तर कधीकधी त्याला त्याच्याच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागतं. जर समोरचा सतत उद्धटपणे वागत असेल तर फक्त प्रत्येक वेळा गोड बोलून काम होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील कठोर होऊन त्याच्याच भाषेमध्ये प्रतिउत्तर समोरच्या व्यक्तीला द्यायचं आहे. मग त्यावेळेस ते कोणतंही नातं असो, प्रत्येक वेळा गोड बोलून सहन करत बसायचं नाही.
आपल्या नवऱ्यावरती कोणतेही नातं असू दे, त्या नात्यावरती तुम्ही प्रेम करा, पण स्वतःचा अपमान सहन करत असं प्रेम करू नका. प्रेम असलं तर स्वतःच्या मान सन्मानाची किंमत कमी करू नका. ना त्यात प्रेम असेल तरी स्वतःचा अपमान सहन करणे खूप चुकीचे आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. जर समोरचा व्यक्ती तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की हे वागणं चालणार नाही, हे वागणं त्याचं चुकीचं आहे.
त्याची चूक आपल्याला वेळोवेळी त्याच वेळी दाखवून द्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, जाता जाता इतकंच सांगेन, नवरा बायकोच्या नात्यामध्ये नवरा जर आपल्यावर खरंच प्रेम करत असेल तर साहजिक तो भांडेल, उद्धट बोलेल, सर्व काही करेल, पण त्याचं जर खरंच आपल्यावर प्रेम असेल तर थोड्या वेळानं का होईना तो आपल्याजवळ येऊन आपली समजूत नक्कीच काढेल. हेच नात्यातलं खरं प्रेम आहे.
यालाच एकमेकांबद्दल आपुलकी, जिव्हाळा असं म्हणतात.
शेवटी नवरा बायको हे एका गाडीची दोन चाकं आहेत. ही दोन्ही चाकं एकमेकांसोबत असणं हे खूप गरजेचं आहे. एक चाक ढासळून किंवा एक चाक नसल्यानं ती गाडी पुढे अजिबातच जात नाही. म्हणून संसाराच्या नात्यामध्ये जात असताना एकमेकांच्याबद्दल आदर, प्रेम, गोडवा हा नक्कीच ठेवायला हवा. धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि पुढे शेअर करा.